नमस्कार, मी रुपाली तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupali Chi Real Life Story. तर बघा, ह्याच्या अगोदर आपण ह्या चॅनलवर ब्लाऊज कटिंग किंवा बॅकनेक डिझाईन, नऊवारी, छोट्या मुलींचे ब्लाऊज कशा प्रकारे कटिंग आणि स्टिचिंग करायचे हे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. तर आज माझ्याकडे एकदमच एका साईजचे ब्लाऊज आहेत, स पाच सहा ब्लाऊज आहेत. तर ते ब्लाऊज एक एक कट करता एकदमच कशा प्रकारे कट करायचे हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे समजेल की कमी वेळामध्ये आपण पाच सहा ब्लाऊज एकदम कशा प्रकारे कट करू शकतात. तर तुम्ही व्हिडिओला पुढे कंटिन्यू राहा. तर बघा, इथे मी तुम्हाला दाखवते पहिला का इथे बघा, हे मी अस्तर इकडे काढून ठेवलेले आहेत. हे बघा, इथे अस्तर एक दोन तीन चार पाच सहा सहा आणि हा पण आहे एक सात. इकडे बघा, हा एक आहे सात अस्तर आणि हा आहे नऊवारीचा ब्लाऊज आहे. आणि तुम्हाला मी इकडे दाखवते दुसरंही आहे. इथे बघा, इथे तर ही बघा, ही नऊवारी मी पूर्ण कटिंग करून ठेवलेली आहे. त्यामध्ये प्लस बघा, इथे पण ही एक साडी आहे. ही बघा, ही एक साडी आहे, मला शिवायची आहे. प्लस ही पण आहे आणि ही आहे साडी. तर हे पण आहे. तर हे मी थोडे लेट शिवणार आहे आणि अर्जंट मला उद्या हे द्यायचे आहे. तर हे सहा आहेत. तर हे एकदम मी कशा प्रकारे कट करते हे तुम्ही पुढे बघा. तर चला तर मग मी कशा प्रकारे कटिंग करते हे आपण बघूया. तर इथे बघा, मी अस्तर घेतलेले आहेत. हे बघा, हे मी अस्तर घेतलेले आहे. तर पहिला काय करायचं का, अस्तरला हे करून घ्यायचं, इस्त्री करून घ्यायची. हां, आणि त्याच्यानंतर ते एकावर एक व्यवस्थित ठेवायचे. तर मी पहिला काय करते, आता ह्याला मी इस्त्री करून घेते. तर इथे बघा, हे अशा प्रकारे मी अस्तर इथे ठेवलेले आहेत. आणि हा आहे तो पेपर मी म्हणजे अगोदरच काढून ठेवलेला आहे. तुम्ही पण काय करायचं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करणार त्यावेळेस तुमचा जर ब्लाऊज कस्टमरला परफेक्ट बसला तर तो पेपर पॅटर्न व्यवस्थित राखून ठेवायचा आणि त्या साईजमध्ये तुम्हाला दुसरे आले शिवायला का त्याच्यामध्ये उंची कमी जास्त फक्त ॲडजस्ट करून तुम्ही तोच पॅटर्न ठेवून म्हणजे ब्लाऊज कटिंग करायचा. आणि कसं जर कस्टमरला परफेक्ट बसला तर दुसऱ्या कस्टमरलासुद्धा परफेक्ट बसणार. तर इथे हा माझा परफेक्टवाला पेपर कटिंग आहे आणि हा बघा हा कधीचाच आहे, केवढा जुना आहे बघा, केवढा जुना आणि पूर्ण फाटलेला आहे, तरीसुद्धा मी त्याला तसं ठेवून दिलेला आहे. त्याचाच त्या साईजचा मला ह्याचाच पेपर ठेवून दुसरा कटिंग करून घ्यायचा आहे. तो मी मला कधी टाईम भेटला का मी तो करणार. तर अशाच प्रकारे पेपर पॅटर्न आठवणीने व्यवस्थित ठेवून द्यायचे आणि तेच नंतर जर कस्टमरला परफेक्ट बसला तर तोच हे करायचा. आता काय करायचं माहिती आहे का, आता ह्या साईडची बघा बाजू आहे इकडे, तर इकडे मी त्याची स्लीव कटिंग करणार, कारण की थोडा कपडा कमी जास्त आहे, इकडनं पण थोडासा कमी आहे. तर पहिला ह्या साईडला करणार आणि मी कधी पण डायरेक्ट अस्तरवरच आपला हे आहे म्हणजे बाही, ती मी बाही डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते. तर पहिला बघा मी अशा प्रकारे इथे ठेवते. तर बघा इथे मी सगळं व्यवस्थित करून घेतलेलं आहे. पहिला इक्वल करून घ्यायचं सगळे अस्तर एकावर एक व्यवस्थित आणि त्यानंतर त्याच्यावर ठेवून द्यायचं. पुन्हा एकदा चेक करून बघायचं की आपली उंची ब परफेक्ट आहे की नाही. बघा जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही इकडे हाईटमध्ये तुम्ही वाढवू शकता. तर पहिला बघा मी हा जो अस्तर आहे तो इक्वल अशा प्रकारे सरळ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा मी त्याच्यावर असं असं अशा प्रकारे पॅटर्न ठेवून देते बघा असं. तो नंतर साईडला करून ठेवायचा आणि इथे बघा लगेच मी आणि पहिला काय करायचं माहिती आहे का, हा जो आपला पॅटर्न आहे ना तो अशा प्रकारे ॲडजस्ट करून ठेवून द्यायचा की कुठे आपल्याला कमी जास्त आहे का. कधी कधी बघा अस्तर पण कमी असतो, मग त्यावेळेस आपल्याला इथे आपल्याला खूप मग कपड्यामध्ये अस्तरमध्ये ॲडजस्ट करून घ्यावा लागतो. तर बघा मी अशा प्रकारे इथे जसं तसं ठेवून दिलेलं आहे बघा आणि अशा प्रकारे इथे मी त्याला कटिंग करून सॉरी ड्रॉ करून घेत आहे. तर इथे तुम्ही असं त्याच्यावर वजन वस्तू ठेवू शकता बघा. आणि त्यानंतर हा आपला कटोरीचा साईड पार्ट आहे.
तो पण इथे जर मी काय करते माहिती आहे का, अडतीस साईजचे ब्लाऊज येतात, म्हणजे अडतीस साईजच्या पुढे ज्यावेळेस ब्लाऊज येतात त्यावेळेस मी काय करते की अस्तर जो आहे तो मी आपला जो एक मीटर आहे तेवढाच मी घेते, कारण की मग नंतर आपल्याला खूप ॲडजस्ट पण करावा लागतो आणि टाईम वेस्ट होतो. त्याच्यामुळे मी एक मीटरच ज्यावेळेस अडतीसच्या पुढे असेल त्यावेळेसच मी घेते आणि चौतीसपर्यंत असेल तर ऐंशी सेंटीमीटरमध्ये होऊन जातं. पण जर बाही जर लांब असेल तर त्यावेळेससुद्धा तुम्हाला एक मीटर अस्तर घ्यावा लागेल. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे पूर्ण ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा मी प्रकारे तुम्ही बघा एका साईजमध्ये असे तुम्ही एवढे करू शकता, तुम्ही पाच सहा सुद्धा घेऊ शकतात. तर इथे बघा हा आपला एक पार्ट कट करून झालेला आहे. त्यानंतर बघा तर इथे बघा ही क्रॉस पट्टी सुद्धा आपली कट करून झालेली आहे. तर अशी ब्लाऊज अगदी थोड्या मिनिटामध्ये तुम्ही कट करू शकता. तर इथे बघा हे जे चार किंवा पाच ब्लाऊज आहेत तर ते मी इथे फक्त मी दहा मिनिटामध्ये कट करून घेतलेले आहेत. तर बघा त्याच्यामध्ये तुमचा केवढा वेळ वाचतो बघा अशा प्रकारे. त्यानंतर हे मी इथे साईडला ठेवते, हे पण आपले कट झालेले आहेत.
तर हे बघा, हे जे साईडचे हे पट्टे निघतात ह्याच्याने आपल्याला काचपट्टी तयार होईल, ते सुद्धा फेकून द्यायचे नाही. तर बघा, हे कटोरी सुद्धा आपले कट करून झालेले आहे. आता हा बघा, मी हा साईडला ठेवून देते कारण की कमी आहे आणि शॉर्ट बाही काढायची आहे, त्यासाठी हा मी साईडला ठेवते. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आता हा जो कपडा आहे तर ह्याच्यामध्ये आपल्याला किती इंचची बाही पाहिजे. कधी कधी बघा एकच कस्टमर आपल्याला दोन तीन ब्लाऊज देणार आणि त्याच्यामध्ये एक लांब स्लीव असेल, एक शॉर्ट स्लीव असेल, तर त्यानुसार तुम्ही इथे मग तुम्ही ते अलग अलग करून तुम्ही कट करू शकतात. आणि जर एकाच साईजचे असेल तर तुम्ही डायरेक्ट तुमचा पेपर पॅटर्न जर काढलेला असेल बाहीचा तो तुम्ही ठेवून कट करू शकतात. तर मी डायरेक्ट आपल्या छातीनुसारच मी डायरेक्ट कपड्यावरच बाही कटिंग करते. तर मी बघा बाही कटिंग करून घेते आणि पुढे मी तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा, मी आता पूर्ण अस्तर सगळे कट करून घेतलेले आहेत, तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर अशाच प्रकारे ते वेगवेगळे सेपरेट करून ते जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर अर्धा इंच घेऊन ते कट करून टाकायचा. आणि ज्यावेळेस मेन फॅब्रिकवर आपण कट करतो तो काही परफेक्ट माप नसतो, आपण एक्स्ट्रा कपडा घेऊन पटापट त्याला कटिंग करून घ्यायचं असतं, त्याला काही वेळ लागत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ माझे आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.